गेल्या काही दिवसांपासून YEOLA शहरात गावगुंडांनी उच्छाद मांडला असून रस्त्यावर जबरी लुटमार करणे, दमदाटी करणे, शाळाच्या क्रीडांगणांवर दारू पिण्यास बसणे नित्याचेच झाले आहे. दरम्यान येवल्यातील फत्तेबुरुज नाका येथील पेट्रोल पंपावर वाद सुरू असताना अनिल हबीब यांनी आपल्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. याचा राग आल्यानं तीन ते चार जणांच्या टोळक्याने हबीब यांना जबरी मारहाण केली. या मारहाणीत हबीब यांच्या पायाला फ्रॅक्चर झाले असून खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून पोलिसांत अज्ञात चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी अनिल कृष्णासा हबीब अ, पेट्रोल भरण्यासाठी कुरेश शेठ यांच्या पेट्रोल पंपावर बोरीच्या गेलो असता तिथे अनुचित प्रकार घडत असताना मी मोबाईल बाहेर काढला तर त्या त्या व्यक्तींनी माझ्यावर डायरेक्ट हल्ला चढवला.
दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, YEOLA.